आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यभरातील शैक्षणिक घडामोडी 19 मे 2024. प्रभारी मुख्याध्यापक होणार कालबाह्य, स्वाक्षरीच्या अधिकाराचे प्रस्ताव दाखल न करण्याचे आदेश. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण सुरू करा, विमाशी संघ व खाजगी प्राथमिक शिक्षक संघाची मागणी. नोकरी टिकवायची, विद्यार्थी आणा, शिक्षण संस्था चालकाचे प्रमाण. माध्यमिक शिक्षकांना अतिरिक्त करणारा 15 मार्च 2024चा घातक शासकीय निर्णय रद्द करण्याची मागणी. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे सरकार्यवाहक आमदार सुधाकर अडबाले यांची मागणी. येत्या 12वी परीक्षेच्या 21 किंवा 22 मे रोजी लागणार निकाल. दहावीचा निकाल 30 मे पूर्वी लागण्याची शक्यता. अनुत्तीर्ण विद्यार्थ्याची जुलै महिन्यात पुरवणी परीक्षा. प्रहार संघटनेच्या पाठपुराव्यास यश. मराठा समाज सर्वेक्षण प्रगणक व पर्यवेक्षकाचे मानधन खात्यात जमा. जालना जिल्हा. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षासाठी आता RTA 25% प्रवेशासाठी बालकाचे वय खालीलप्रमाणे असणे आवश्यक असणार आहे. 2024-25 या शैक्षणिक सत्रात RTE 25% प्रवेशासाठी बालकाचे वय, प्रवेशाचा वर्ग नर्सरी वर्ग 1 जुलै 2020 ते 31 डिसेंबर 2021, 3 वर्ष, 4 वर्ष 5 महिने 30 दिवस वय पाहिजे नर्सरीसाठी. ज्युनियर KGसाठी 1 जुलै 2019 ते 31 डिसेंबर 2020, 4 वर्ष, 5 वर्ष 5 महिने 30 दिवस वय पाहिजे ज्युनियर KGसाठी. सिनियर KGसाठी 1 जुलै 2018 ते 31 डिसेंबर 2019, 5 वर्ष वय पाहिजे, 6 वर्ष 5 महिने 30 दिवस. येत्या पहिलीसाठी 1 जुलै 2017 ते 31 डिसेंबर 2018, 6 वर्ष, 7 वर्ष 5 महिने 30 दिवस अशा प्रकारचे वयाच्या अटी आता 2024-25साठी 25% प्रवेशासाठी बालकाचे वय आपण बघितलेले आहे. अनुकंपावर नोकरी देताना जात वैधता बंधनकारक नाही, खंडपीठाचा निर्वाळा.